अगं ए जानू ए पिल्लू अगं ऐक ना मी मागून आवाज देतोय राव कवर झालं तुला अगं दोन तीन दिवस झालं राव मला भाकर सुद्धा गोड लागाना गेली या.
मग बोल ना.
हा? अगं तीन दिवस झालं तू तू फोन तरी उचलायला लागलीस का की माझ्या मेसेजला रिप्लाय तरी द्यायला लागलीस का
का बरं? असं कुठं लिहिलेलंच आहे का फोन करायलाच पाहिजे फोन उचलायलाच पाहिजे फोनवर बोलायलाच पाहिजे म्हणून बोल ना काय बोलायचंय ते.
अगं मग बोलतोय ना मग तू असं काय चिडचिड करायला लागलीस एक तर तू दोन तीन दिवस झालं माझा फोन उचलेला नाही आणि तू चिडचिड करायला लागलीस अजून अगं काय नाही ग मला खरंच करमनाच गेले राव तू फोन म्हणजे माझ्याशी बोलायला गेलीस ती
बोल मुद्द्याचं बोल. आता कर म्हणा बोल मला नाही तुझ्यासोबत बोलायचं.
का ग काय झालं आता काय झालंय
नाही बोलायचं. काय झालंय म्हणजे? मलाच नाही माहिती. मला काय तुझ्यामध्ये काही इंटरेस्ट वगैरे राहिलेला नाही समजलं ना? आणि परत काय मला फोन बिन नको करूस.
अगं म्हणजे आता पोस्टर बरं तुला माझ्यात इंटरेस्ट होता ना आताच बरा नाही तुला इंटरेस्ट हा
मी तुला सांगितलं ना मला फोन वगैरे नको करू तो नको करू. नाही तर चार पाच पोरं आणून तुला मारायला होईल समजलं ना?
पण असं काय करायला लागलीस राव तू
हे बघ आतापासून तुझा आणि माझा विषय संपला मला परत काय फोन वगैरे काय करू नकोस बोलू नकोस मला नाही तर परत मला बोलायचा प्रयत्न केला ना चार पाच पोरं येऊन तुला हाणायला होईल समजलं ना? तुझा आणि माझा ब्रेकअप.
असं छत्राईला
आवडी.
छत्र आय
अय बंडा ए बंडा या या असं चौकात या एवढा का ताना करत चाललाय
काय रे मोठ्या काय रे तना तना म्हणजे आज मला राग टेन्शनच तेवढं आलंय मला
हो, हो बंडा तुला टेन्शन आलं कशाच
मग आकाशाचा माझा ब्रेकअप झाला ना आज की तुला म्हणजे पहिलाच ब्रेकअप झालाय माझा
कितवा पहिलाच झाला ना मग हो दे ना ह्यात एवढं काय आलं टेन्शन घेण्यासारखं काय
नाही पण मला ते तिथं आवडलंच नाही ना राव दोन वर्ष झालं आमचं प्रेम होतं दोन वर्ष माहिती माझं दोन वर्ष अहो तुला काय सांगतो मी काय झालं बड्डे आला की तिला गिफ्ट घ्या लगे पिक्चरला घेऊन जा तिला खायला हॉटेलला बाहेर घेऊन जा म्हणजे दोन वर्ष आता तर बरं गोड लागलं तिला
तुझं ना? हा हा. हा. मला सांग दोन वर्ष तुझ- तुझं चालू होत पुन्हा बरं अरे तिचं न माझं सात वर्ष झालं चालू आहे बावळाटा मला सांग ती तुला कधी पिक्चरला घेऊन गेली का रे?
हा. हो मग त्या ऐश्वर्या बरोबर काय म्हणतोस नाही
ती तुला कधी फिरायला घेऊन गेली का तिनं तुला साधा अंगाला टच करून दिला का
नाही आहे ना नाही की
अरे मला सांग तुझ्या बरोबर ती असताना तिचा फोन कधी बंद असायचा का
नाही चालूच असायचं बोल फोनवरच बोलत असायची सारखं ती
आणि तुझ्या पासून गेल्यावर तिचा फोन कधी चालू असायचा का
नाही बंद असायचं मी किती लावू लावू तिला परेशान झालो तरी ला- लागत नसायचा तिचा
हा, मग हेच तर नडतय ना अरे बंड्या ज्या वेळेस तिचा फोन बंद असायचा ना तेव्हा ती माझ्यापाशी असायची आणि ज्या वेळेस तिचा फोन चालू असायचा ना त्यावेळेस ती तुझ्यापाशी असायची अरे बावळाटा तुझ्याकडून जेवढं लुटता येईल ना तेवढं आम्ही दोघांना तुला लुटलं आणि आता तुझ्याकडून येणं बंद झालं की तुला उसाच्या चुटीगत चुकून टाकून दिलं जाप लागला आमचा ब्रेकअप झाला या आम्ही काय येड आहे सात सात वर्ष प्रेम करायला.
ह.
आमचा ब्रेकअप झाला या
मी कविता वाचली होती ती ऐकली होती मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा अरे गारवा वा
अं, आणि मग वा- अरे आयुष ए आयुषू कुठे आलोच.
जगात कुणाला कितीही जीव लावा पण आई बापासारखं प्रेम आपल्यावर कुणीच नाही करू शकत. अरे मी तिच्यासाठी जीव दिला, इतका जीव लावला, ती शेवटी मोंटे सोबत पळून गेली. नाही या ना माझा बाप मला सारखं सांगायचा, खरंच सांगायचा की म्हणायचा भांड्या तुला जे काय करायचंय ना ते विचारून कर. आणि सॉरी पप्पा, आज तुम्हाला नाही विचारता मी आज जरा थोडी टाकली, काही टेन्शन नाही, मी येत. बाबा सॉरी, माझ्याकडून चुकलं.
भांड्या लका लाज वाटते का तुला बापा समोर पिऊन आला सॉरी म्हणते सॉरी. हा
बाबा तुम्ही सांगायचं ना मला की जे काय करायचं ते विचारून कर अं, त्याच्यामुळे तुम्हाला सॉरी, मी तुम्हाला विचारलं नाही दारू पिली.
हा, बरोबर.
कशामुळे दारू पिली विचारा.
नाही नाही विचारलं नाही माहिती आहे, पण तो दारू का कशामुळं का काय टेन्शन आलं तुला का प्याला?
ते वरच्या आळीची ती ऐश्वर्या आहे का ऐश्वर्या तिचं आणि माझं प्रेम होत आणि तिनं मला धोका दिला.
हा हा. हा, असू दे. कोण धोका दिला?
तिनं धोका दिला माझ्यासोबत ब्रेकअप केलं आणि माझ्या सोबत जुळलं तिचं
म्हणजे वरच्या आळीच्या ऐश्वर्यानं तुला धोका दिला म्हणून तो दारू केला अरे पण गाडवा इथं बाप घेऊन बसलाय त्याचं कारण विचारतोय का नाही तू काय?
हा. पेला जो काय काय कारण काय?
कारण कारण म्हणजे त्या ऐश्वर्यानं तुला धोका दिला आणि वीस वर्षापूर्वी त्या ऐश्वर्याच्या आईला मला धोका दिला.
दिला दिला. हो धोकेबाजच खानदान आहे राव हे.